तर तेल वगैरे हळद वगैरे मस्तपैकी हा मिक्स होईपर्यंत.
मिक्स होपर्यंत, म्हणजे तेल सुटापर्यंत त्याला थोडंसं ठेवायचं.
हा, खोबरं, सुकं खोबरं, त्याच्याने चव आणि एकदम मस्त.
नंतर खिसलेलं सुकं खोबरं ना? ओके, थोडंसं खिसलं. अच्छा, 15-20 मिनिटात होऊन जाणार.
हा,
ओके,
ती भाताबरोबर खाता येते, भाकरी बरोबर खाता येते, चपाती बरोबर पण खाता येते.
चपाती बरोबर सर्व ठिकाणी सर्व बरोबर चालतं. आपण काय बनवतोय इथे?
हो, आता आपण वरण बनवतोय.
अच्छा, वरण.
हा, आता आपलं पातेलं तापलंय, त्याच्यामध्ये तेल जात आहे.
ओके ओके, आता तेल ऍड करायचं. ओके,
मोहरी 2 चमचे.
मोहरी तेल. ओके, तेलामध्ये फर्स्ट पहिले मोहरी भाजून घ्यायची चांगली.
हा हा,
मोहरी भाजली की त्याच्यामध्ये जिरे ऍड करायचे.
जिरं 2 चमचे.
ओके, 2 चमचे जिरे.
हा, त्याच्यामध्ये आता येणार लसूण.
आलं लसूण आहे का?
हा, लसूण आणि कोथिंबीर आहे.
आले लसूण. ओके, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट.
हा, आता मिरची आणि कढीपत्ता.
ओके, मिरची. ओके, एक मिरची आणि कढीपत्ता.
कढीपत्ता.
ओके,
आता जात आहे टोमॅटो.
टोमॅटो. अच्छा, त्याच्यामध्ये टोमॅटो, कढीपत्ता आणि मोहरी जिऱ्याची फोडणीचा मस्त असा सुगंध आला ना, एकदम मस्त सुगंध आला.
बघा सुगंध येईल. हो, आता टाकतो आपण हिंग.
हिंग. अच्छा, थोडंसं हिंग,
हा, आणि हळद.
हळद,
हळद आहे अर्धा चमचा हळद.
अर्धा चमचा हळद. घरगुती हळद व्हेज, मस्तपैकी व्हेज खाणाऱ्यांसाठी या ठिकाणी MH food आहे महाराष्ट्राची खाद्य संस्कृती घेऊन आलेलो आहे आपण पनवेल या ठिकाणी.
पाणी पाणी
थालीघर या नावाने यांचा या ठिकाणी घरगुती पद्धतीचं किचन, cloud kitchen आणि सिटिंगची सुविधा सुद्धा आहे.
अजून
नक्की येऊन याचा आनंद घ्या. आता याच्यामध्ये आपण कुकरला लावलेली डाळ ऍड केली आहे ना?
हा, कुकरला ऍड केली.
ओके, आता हे किती वेळ मिक्स होपर्यंत, म्हणजे तेल सुटापर्यंत त्याला थोडंसं ठेवायचं, नंतर पाणी ऍड करायचं का?
तेल वगैरे हळद वगैरे मस्तपैकी हा मिक्स होईपर्यंत. हा, नंतर पाणी ऍड करायचं.
ओके, आता याला कुकरला पहिले आपण लावून घेतल्यामुळे जास्त वेळ सुद्धा लागत नसेल ना बनायला?
नाही नाही नाही, 10 मिनिटात डाळ होते.
मस्त अशी 10 मिनिटामध्ये घट्ट अशी डाळ आहे, छान अशी.
हा, याच्यावरती फक्त थोडीशी कस्तुरी मेथी क्रश करायची.
अच्छा, कस्तुरी. ओके, थोडीशी कस्तुरी मेथी क्रश करून टाकायची.
हा हा, आणि आता वरून त्याच्यानंतर टाकायचं मीठ.
हां, ओके, मीठ हे लास्टला वरून टाकायचं,
हा, लास्टला टाकायचं, नाहीतर फोडणीच्या वेळेस मीठ जळून जातं.
जळून जातं, बरोबर.
2 चमचे मीठ आणि टाकायचं गूळ.
ओके, अच्छा, थोडंसं गूळ सुद्धा टाकायचा का?
हा,
अरे वा, म्हणजे मस्त अशी डाळ बनणार आहे.
ही अशी गूळ.
ओके,
आणि आम्ही
थोडासा गूळ टाकून झाला.
हा, त्याच्यामध्ये आता खोबरं टाकणार.
हा, अच्छा, किसलेलं सुकं खोबरं ना?
खोबरं, सुकं खोबरं, त्याच्याने चव आणि एकदम मस्त.
ओके, थोडंसं किसलं मस्त.
आता याला थोडी उकळ येऊन द्या.
हा, डाळ तयार झाली.
उकळ आली का चांगली तयार झाली.
मस्त अशी डाळ बनणार आहे. किती बघायला बघून लक्षात आलं असेल आपल्या किती मस्त दिसते. उकळ आल्यानंतर मस्त अशी तयार होणार आहे डाळ. थाळीघर पनवेल या ठिकाणची.
त्याला आता उकड येत चालली आहे.
अच्छा, एकदम घट्ट अशी.
हा, मग आता रेडी. हा, घट्ट अशी डाळ आहे.
अरे वा,
आता रेडी झाली आहे ती डाळ.
झाली, बनली मस्त अशी पटकन 10-12 मिनिटातच बनते ना?
हो, बनते बनते लगेच.
काय बनतंय हे?
शेवभाजी,
अच्छा, याच्यामध्ये काय काय ऍड केलेलं आहे?
कांदा, टोमॅटो, आलं लसूण.
अच्छा, ओके, आलं लसूण पेस्ट.
हो
छान असं तेलामध्ये आता हे भाजून घ्यायचं चालू आहे.
हो हो.
काय टाकलं आता याच्यामध्ये?
धना जिरा पावडर, हळद
ओके, हळद,
आणि आपला घरगुती मसाला.
हा घरगुती स्पेशल मसाला.
हा,
ओके, शेवभाजी धाब्यावरती खूपच लोक पसंती करतात. हा, खूप खायला एकदम मस्त जसे टेस्टी.
हो हो, खूप पसंती करतात. हो हो. ती भाताबरोबर खाता येते, भाकरी बरोबर खाता येते, चपाती बरोबर पण खाता येते.
चपाती बस सर्व ठिकाणी सर्व बरोबर चालते.
हो हो.
म्हणजे व्हेज बाकी भाज्यांना खाऊन खाऊन कंटाळा आला तर शेवची भाजी खूप छान असा ऑप्शन असतो.
शेवभाजी हा, छान छान.
तर हे वाटण आहे ना?
वाटण टाकते.
ओके,
छान मिक्स करून घ्यायचं चांगलं आणि याच्यावरती पाणी टाकायचं.
पाणी सोडायचं. अच्छा, मसाला टाकून झाले की पाणी.
आता याची चांगली तरी आली का शेवभाजीला रेडी.
हां,
शेव टाकायची याच्यामध्ये.
अच्छा, तरी त्याच्यामध्ये शेव टाकायची.
हो, तरी आल्यावर.
तरी आल्यानंतर शेव टाकायची.
मिक्स व्हेज भाजी बनवतोय.
मिक्स व्हेज भाजी बनते. ओके,
तर तेल टाकलंय.
अच्छा, याच्यामध्ये तेल ॲड झालं पहिला. मिक्स व्हेज भाजीमध्ये काय काय असणार आहे याच्यामध्ये?
याच्यामध्ये फ्लावर असणार आहे, मटार असणार आहे, बटाटा असणार आहे, शेंगा असणार आहेत.
अच्छा, ओके, मिक्स व्हेज भाजी.
हा, आता तेल तापूया आपण.
हां,
मग त्याच्यामध्ये आपण कांदा टाकणार आहोत.
ओके,
आता बारीक चिरलेला कांदा टाकतो.
आता बारीक चिरलेला कांदा ॲड झाला.
हा,
कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा जेणेकरून तो ग्रेव्हीमध्ये मिक्स होत आहे ना.
मिक्स होतं, बरोबर.
अच्छा
आता आपण याच्यामध्ये मीठ टाकणार आहोत, कारण कांदा चांगला भाजला जाईल.
अच्छा, ओके, मीठ टाकायचं आता.
2 चमचे मीठ.
2 चमचे मीठ.
चांगलं भाजून घ्यायचं.
अच्छा, एकदम घरगुती पद्धतीची व्हेज मिक्स भाजी.
हो हो. आता कांदा भाजत आलाय. आता आपण टाकतोय टोमॅटो.
अच्छा, याच्यामध्ये टोमॅटो ॲड करायचा. सरासरी 2 टोमॅटो ना?
हो, 2 टोमॅटो टाकले.
ओके.
हे चांगलं भाजत आलंय.
हां,
याच्यामध्ये आपण टाकणार आहोत आलं लसूण क्रश.
आलं लसूणचा क्रश.
हा, भाजी बनवण्याची पद्धत पण सोपी, साधी, घरगुती टाईपची आहे पूर्ण.
सोपे. अच्छा, एकदम साधी सोपी.
हा हा
सगळे मसाल्यावरती सगळे डिपेंड राहतात आणि बनवण्याच्या टेक्निकवर.
हा, ते हो. 1 चमचा हळद,
हळद,
2 चमचे मसाले.
मसाले, हे आपले घरगुती स्पेशल मसाले.
हा, आणि आता गरम मसाला, 1 चमचा गरम मसाला.
गरम मसाला, गरम. आता हे मस्त असं तेल सोडायला लागलं आहे ना.
हो हो.
अच्छा
आता याच्यामध्ये आपण टाकणार भाजी.
अच्छा, सर्व व्हेजिटेरियन्स भाजी ॲड करणार याच्यामध्ये.
हा,
ओके, पहिला आपण याच्यामध्ये शेवग्याचे शेंग टाकली, मटर,
शेंगा, मटार, आपण टाकणार फ्लावर,
फ्लावर आणि बटाटा.
बटाटा.
हे पण आता तेलामध्ये छान असं भाजून घ्यायचं का?
हो हो.
ओके, मग हे भाजून झाल्यानंतर मग परत पाणी ॲड करायचं.
थोडंसं किंचित पाणी ऍड करायचं, जास्त ऍड नाही करायचं.
अच्छा, एकदम थोडंसंच पाणी ॲड करायचं का?
हा हा, आपल्याला सुकी भाजी बनवायची आहे ना.
ओके. अच्छा, सुकी रबरबीत अशी बनवायची.
हा हा.
ओके, आणि त्याच्याबरोबर डाळ पण असणार आहे ना?
हो,
ओके, हे आपण डब्यासाठी थाळीसाठी भाजी बनवली.
भाजी बनवतोय.
हो, आता हे मस्त असे मिक्स करून घ्यायचं तेलामध्ये.
हो,
आता याला किती वेळ भाजायचं आता असे?
15-20 मिनिटात भाजी होणार.
अच्छा, 15-20 मिनिटात होऊन जाणार.
हा,
ओके,
थोडंसं पाणी.
थोडंसं पाणी एकदम ऍड केलं. त्यामध्ये डाळ, हा.
डाळ. आता जातीये भाजी.
भाजी.
आणि आता जातोय भात.
भात चालू याच्यामध्ये.
आणि याच्यामध्ये आता जातोय चपाती.
चपाती. चपाती किती राहतात?
चपात्या 3 असतात.
ओके. जेवण पूर्ण गरम गरम एकदम ना?
गरम गरम गरम.
टिफिनला जेवण एकदम गरम गरम. याची प्राइस काय राहते?
याची प्राइस असते 100 रुपये.
टिफिनची प्राइस 100 रुपये.
याच्यामध्ये आता लोणचं.
लोणचं. अच्छा, झाला तयार ना?
तयार.
अच्छा, हे ऑफिस वाल्यांसाठी?
ऑफिस, बँक,
बँक, अच्छा. ऑफिस, बँक. आपलं कुठल्या कुठल्या ठिकाणी जातं तरी tiffin?
Sukapur, new Panvel, Khanda colony, तक्का, बालाजी.
okay. अच्छा, पूर्ण एरिया कव्हर होतो.
हो, पूर्ण.
ऑफिसेस आहेत, बँक आहे, हॉस्पिटल आहे, सर्व ठिकाणी.
डिलिव्हरीला हा मुलगा असतो.
रतन परमेश्वर खरात.
अच्छा, डिलिव्हरीसाठी तू जातो का?
हा.
एकदम गरमागरम खाण्याच्या टायमिंगला, त्यांच्या जेवणाच्या टायमिंगला डबा पोहोचवतो.
हा.
अच्छा.